ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.
बातमी मराठवाड्यातून. मराठवाडा आणि महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टी होऊन दोन महिने उलटले, पण आज दोन महिन्यानंतर केंद्रीय पाणी पथकाचं राज्यात आगमन झालं. त्यामुळे राज्य सरकारने केंद्राकडे कधी प्रस्ताव पाठवला होता हाच प्रश्न निर्माण झालाय. आज या केंद्रीय पाहणी पथकानं एका दिवसात पाहणीचा जणू मॅरेथॉन दौरा केला. कसा होता हा पाहणी दौऱ्याचा कार्यक्रम, पाहूया.
चौदा ऑक्टोबर दोन हजार वीस,
ही पलीकडची गंज, त्याच्या पलीकडची गंज. आता ह्याचा भरडा कधी करायचा आणि हे भरडा झाल्यानंतरचं पीक जे मिळेल शेतकऱ्यांना ते कसं पीक मिळेल? अनप्रेसिडेंटेड पाऊस सुरू आहे, जो कधीही आपण कल्पना केली नव्हती अशा पद्धतीचा हा पाऊस आहे.
एकवीस डिसेंबर दोन हजार वीस,
चौदा ऑक्टोबरला ही अतिवृष्टी महाराष्ट्रात झाली होती आणि मी जिथे उभा आहे त्या शेतातली परिस्थिती आपण महाराष्ट्रात दाखवली होती. म्हणजे मी तिथून मी चालत आलो होतो. हे सगळं पीक आणि शेत हे पूर्णपणे पाण्यात होतं. मी जिथे उभा आहे तेही शेत पूर्णपणे पाण्यात होतं आणि सोयाबीनचे जे बाड म्हणतात आपण ते बाड असे सगळे असे वाहत जात होते.
दोन महिने आणि सहा दिवस लोटलेत आणि केंद्राचं पथक पाहणीसाठी मराठवाड्यात आलंय.
यहाँ का तो आप देख सकते हैं, खरीफ का ग्यारह सौ साठ एकड़ का जो एरिया है, नौ सौ मतलब इस गांव का जो है, खरीफ का हो गया, तो एवरेज रेनफॉल से ज्यादा आप अगर देखें एक हजार पच्चीस मिलीमीटर बारिश।
इस गांव का, मतलब जो चला
औरंगाबादमध्ये तीन सदस्यांचं पथक होतं. लोक गारहाणं मांडत होते.
तो पाणी ज्यादा कमरामध्ये साचून राहिले, पाणी याच्यात अजून गेलंच नाही पाणी.
साहेब काहीतरी टिपून घेत होते, फटाफट फोटोही मागे उडत होते आणि मग साहेब इंग्लिशमध्ये काहीतरी पुटपुटत होते.
That is a contract in between owner and the tenant.
ये क्या हेल्दी टाइम है?
आधी कापसाच्या शेतात, कधी ज्वारीच्या मळ्यात, कधी बाजरीच्या शिवारात.
आम्हाला पीक विम्याचे काही करा. हो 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 हा ना, हो त्याच्याकरताच आम्ही विनंती.
साहेब त्यासाठी झाले.
उस्मानाबादमध्ये तर एकच सदस्य ज्यांनी काही शिवारांमध्ये रपेट मारली आणि पाहणीचे सोपस्कार उरकले.
अभी यहाँ तक भरा
पण प्रश्न असा आहे की आज हिरव्यागार झालेल्या शेतात फेरफटका मारून दोन महिन्यांपूर्वी या शेताची अवस्था काय असेल हे कळण्या इतकी अशी कोणती दिव्य दृष्टी या अधिकाऱ्यांकडे होती? आणि ती दृष्टी नसेल तर मग या पाहणीचा फार्स कशाला?
सो ह्या पार्श्वभूमीवरती मी प्रशासकीय यंत्रणेला हे विचारलं की आज नेमकी काय पाहणी होणार आहे. त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की फोटो प्रेझेंटेशन केलं जाईल आणि त्या काळामध्ये जे फोटो शेतकऱ्यांनी काढले होते पीक विम्यासाठी, जिथे आपण उभा असतो तिथून ते फोटो काढायचे होते, तर ते फोटो काढलेले प्रेझेंटेशन हे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये काल रात्रीच झालेलं आहे, आजही केलं जाईल. आणि मग उस्मानाबादमध्ये इथे पथक आल्यानंतर उस्मानाबादच्या उस्मानाबादच्या पथकासमोर जिल्हाधिकारी आपलं प्रेझेंटेशन करतील.
पण शेतकऱ्यांना काय वाटतंय हे जरा अधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी नीट ऐकायला पाहिजे.
एकही मंत्री असा शेतकरी ओरिजिनल शेतकरी नाही. एखादा जर मंत्री त्याला शेतात येऊन त्यांनी कष्ट केलेलं असलं तर त्याला जाण असते. काय ते फक्त येणार, रोडने येणार, गाड्या एकामागे एक गाड्या जाणार, हवाई पाहणी करणार. मग त्यात काय, स्वतः ज्या वेळेला मंत्री इथं शेतात येऊन क- कष्ट कराय काय लागतंय, एक कट्टा तयार करण्यासाठी किती त्याला कष्ट करावं लागतंय, त्याची जाण नाही. मग फक्त शेतकऱ्यांनी कुठून जगायचं, काय करायचं, हे हवामान तर असं आहे.
केंद्राचं पथक एवढा उशिरा का आलं? जर राज्य सरकारने केंद्र सरकारला वेळेवरती प्रस्ताव दिला होता तर मग ते पथक का वेळेवरती आलं नाही? आणि राज्य सरकारकडनं केंद्र सरकारला प्रस्ताव केव्हा गेला? कारण राज्य सरकारची ही प्रायमरी जबाबदारी आहे की केंद्र सरकारकडे तो प्रस्ताव द्यायचा. आणि दुसरा केंद्र सरकारला हा प्रश्न आहे की तामिळनाडूसारख्या राज्यामध्ये की जिथे निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या राज्यामध्ये केंद्र सरकारने ज्या तातडीनं केंद्रीय पथक पाठवलं तेवढंच दुर्लक्ष महाराष्ट्राकडे का झालं?
ऑक्टोबरमधल्या पावसानं अख्ख्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं होतं. त्यामुळे आताच्या शिवाराकडे बघून दोन महिन्यांपूर्वी झालेलं नुकसान अचूक मांडण्याची दैवी शक्ती सरकारला लाभो आणि किमान मदत तरी लवकर मिळो अशी प्रार्थना करूयात. औरंगाबादहून कृष्णा केंडेसह राहुल कुलकर्णी, एबीपी माझा, उस्मानाबाद.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.